नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर बघताय तुम्ही आता मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे ते आमचं एक 50 गुंठ्याचा प्लॉट आहे. ऊसाची आडसाली लागण होती, आज ही लागण पूर्ण झालेली आहे. तर माझ्याकडे देण्यासाठी खुशखबर आहेत, तशा 2-3 खुशखबरी आहेत. तर त्यातली पहिली जी खुशखबर आहे ते माझ्या आयुष्यासाठी मोठी कलाटणी. तर त्याच्याबद्दल थोडं बोलतो आणि नंतर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गेले 3 वर्ष मी शेतीमध्ये आहे आणि शेतीमध्ये काम करत असताना असा विचार केला की ऑर्गॅनिक पद्धतीने शेती आपण केली पाहिजे. मग सेंद्रिय शेतीसाठी लागणारे जे अभ्यास आहे तो माझा अजून चालू आहे आणि जसा जसा अभ्यास आणि माझं जे प्रॅक्टिकली म्हणजे जे मी शेतात वापरतो ते औषधं ते मी तुम्हाला दाखवत असतो. तर त्याचा फायदा आता मला दिसायला लागला मित्रांनो. आता गेली 3 वर्ष झालं मी ऑर्गॅनिकमध्ये म्हणजे 60% ऑर्गॅनिक आणि 40% रासायनिक असं ते मी प्रमाण मेंटेन केलेलं आहे ऊसा शेतीमध्ये. तर त्याचा फायदा असा जाणवायला लागला आहे की शेतीचा कर्ब वाढायला लागलेला आहे. आता हे जे पाला आहे ह्या पाल्यामध्ये भरपूर आपल्याला म्हणजे ऑर्गॅनिक म्हणजे एकरी आपल्याला 2 टन, एकरी आपल्याला 2 टन पाल्याचं खत तयार होतं. तर पाला कृपया पेटवू नका आणि हा आपण डिकम्पोज केला पाहिजे, कुजवला पाहिजे आणि या पाल्यामुळे आपल्याला एकरी 2 टन मित्रांनो खत तयार होते. मग भले तुम्ही शेणखत तुमचं जर नसेल तर कृपया पाला पेटवू नका. या पाल्यामुळे आपल्या जमिनीतले जीवाणू चांगल्या पद्धतीने काम करतात आणि आपली शेती चांगली येते. तर पहिले खुशखबर अशी आहे की गेले 3 वर्ष झालं मी काम करतोय आणि काम करताना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागत होतं. गावातली लोकं म्हणायचे की बाबा काहीतरी व्हिडिओ करते, येडाय खोळाय, काहीतरी औषध तयार करते, त्याचा काय उपयोग होते का नाही, काय काय म्हणजे लोक काय समाजांना आपलं जोपर्यंत कर्तृत्व दिसत नाही तोपर्यंत ते नावच ठेवत बसणार. ज्यावेळी आपलं कर्तृत्व दिसायला लागेल त्यावेळी त्यांचा विश्वास आपल्यावर बसायला चालू होतो. समाजाची यात चूक नसते. समाज काय करतो की नवीन कुठली तरी गोष्ट आहे त्यांना माहीत नसते, त्यांनी ती अनुभवलेली नसते, त्यामुळे साहजिक आहे त्यांनी आपल्याला नावं ठेवणार. पण जसं जसं आता माझा रिझल्ट दिसायला लागला आहे तसं आता आपल्या माध्यमातून यूट्यूबच्या शेतकरी मित्रांचे बऱ्याच दिवसातून 3-4 आत्ता कॉल येतात मला आणि शंका निरसन करण्याचा मी प्रयत्न करतो. जरी मला एखादी गोष्ट माहीत नसली, बऱ्यापैकी आता मला रासायनिकमधलं एवढं ज्ञान नाही, कारण मी इंजिनिअरिंग केलेला विद्यार्थी आहे, मी काय असं ॲग्रिकल्चर केलेला विद्यार्थी नाही. त्यामुळं माझा अभ्यास पण चालू आहे आणि जसं जसं अभ्यास होईल तसं तसं मी तुम्हाला सांगत जातोय. जरी काय अडचण असली तर त्याचा मी अभ्यास करूनसुद्धा तुमचं निराकरण करू शकतोय, कारण तेवढी जिद्द माझ्यात आहे, तेवढा आत्मविश्वास आहे माझ्यात. तर पहिले खुशखबर अशी आहे की आपला Majha shivar channel हा आपल्या कृपेने परवा दिवशी मॉनिटाईज झालेला आहे. मॉनिटाईज झालेला आहे म्हणजे त्यांचं जे अटी नियम अटी आहेत ते आपण या 3 वर्षात पूर्ण केलेले आहेत. तर हा माझ्यासाठी खूप मोठा सुखद धक्का आहे, कारण नवीन वर्ष चालू होणार आहे आणि नवीन वर्षासाठी मला एक उत्साह निर्माण करून देणारी ही घटना आहे. मला एक काम करण्याची तळमळ अजून मोठी करण्यासाठी तयार करून देणारा ही एक घटना आहे. तर ह्याच्यामुळे मी खूप आनंदी आहे. तर प्रथमतः मित्रांनो, चॅनल जो माझा मॉनिटाईज झालेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला सुपर्स मला देता येतील आणि मेंबरशिप घेता येईल. मेंबरशिप जे घेतील त्यांना आपण विशेष सुविधा देणार आहोत. जे आपलं डेली शेड्यूल आहे किंवा आपण फोन करून मला विचारू शकताय आणि आपल्यासाठी आपण वेगळं एक ग्रुप तयार करू शकतोय आणि त्याच्यावर आपलं डेली शेड्यूल कोणत्याही पिकाचं आपण पुरवू शकतो. आणि सुपर्स तुम्हाला सांगण्याचं कारण की सुपर्समध्ये आपल्याला मला पैसे देता येतात. आता मॉनिटाईज चॅनल झालेला आहे आणि हा चॅनल काढण्यामागचं उद्दिष्टच हे आहे की आपल्या शेतकरी मित्रासाठी काय करायचं. काय करतात लोक की शेतकरी अन्नदाता आहे, शेतकरी जगाचा विधाता आहे, शेतकरी जग जगतो, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, म्हणजे अशी वेगवेगळे नावं देऊन आपल्याला मोठं केलं जातं, हरभऱ्याच्या झाडावर चढवलं जातं. आणि हेच लोक आपले लागवडीतून बाकीच्या गोष्टीतून पैसे आपले काढून घेत असतात आणि शेतकऱ्याची प्रगती झालेली कुणासाठी त्यांच्यासाठी चांगलं नाही मित्रांनो. म्हणून एक राजा होता बळीराजा, जो शेतकऱ्यासाठी बळीचं राज्य घेऊन आला आणि एक आजचे राज्यकर्ते आहेत हे शेतकऱ्यासाठी आपलं कर्दन काळ घेऊन आलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्याचा आज कुठं सुख नाही, किती शेतकरी आत्महत्या करतात किंवा काय त्याला प्रमाण नाही. तर आपण एक फाउंडेशन चालवतो शुभ फाउंडेशन नावानं, त्यामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी उपक्रम घेतो, झाडे लावतो, वृक्षारोपण आपलं जूनमध्ये असते, तलाव स्वच्छता करतो, बघता मी व्हिडिओ टाकत असतोय. आपल्या जिल्हा परिषद शाळा कशा डेव्हलप जास्त होतील आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे उपक्रम काय घेता येतील हे आपण प्रयत्न करत असतो. आपण ऑगस्टमध्ये रक्तदान शिबिर घेतो, त्याच्या माध्यमातून आता आपण गाव लेवल असेल तालुक्यात वगैरे तर इकडे रक्त पुरवण्याचं काम करतो. म्हणजे असे बरेच उपक्रम घेतात, फक्त आपल्याला जरा पैशाची अडचण होते. मग आता हा जो इन्कम आपल्याला तुमच्याद्वारे येणार आहे किंवा यूट्यूबद्वारे येणार आहे, ह्याचा जो अर्धा इन्कम आहे हा मी तिकडे वळवण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा हा शुभ फाउंडेशनमध्ये आपल्या मी तो खर्च करणार आहे आणि अर्धे पैसे जे आहे आपल्या शेतीसंदर्भातील प्रयोगासाठी किंवा इतर, आता ही मी पदरसह पैसे सगळे घालून आता हा माईक असेल किंवा जे ह्याच्यासाठी लागणारं स्टँड आहे किंवा आता मी नवीन कॅमेरा घेणार आहे आपल्यासाठी, जरा थोडं क्लॅरिटी जास्त आली पाहिजे त्यासाठी मी एक नवीन कॅमेरा घेणार आहे. तो जो पैसा हा मी मित्रांनो पदरचा घालतोय, म्हणजे मला काय गरज नाही की एवढं काहीतरी करत बसण्याची, पण एक माझे शेतकरी मित्रासाठी किंवा कुठलाही सामान्य वर्ग असेल मित्रांनो जो आपला रोज रोजंदारी करून पोट भरतोय त्याच्यासाठी माझी काहीतरी एक तळमळ आहे, त्या तळमळीसाठी मी हे करतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत जाऊ दे चॅनल हा, प्रत्येक शेतकरी वर्गापर्यंत जाऊ दे. आज बरेच यूट्यूबर असे आहेत की पैशाचे साधन म्हणून त्याच्याकडे बघतात, पण आपण कदाचित पहिलंच असेल की आपण कोणाचा तरी फायदा करण्यासाठी आपण यूट्यूबमध्ये आलेलो आहे किंवा यूट्यूब चालू केलेलं आहे. आणि 3 वर्ष मी असेच घालवलेत, कधी माझ्या चॅनलचं मार्केटिंग केलेलं नाही, कधी कुणाला म्हणलेलं नाही असं वैयक्तिक जाऊन की चॅनल बाबा सबस्क्राईब कर. तर हे हळूहळू होणार आहे मित्रांनो. जगात भरपूर चांगले लोक आहेत आणि चांगल्या लोकांपर्यंत जसं जसं पोचेल तसं तसं त्यांचं प्रेम मला मिळत जाणार आहे. तर अशा आपल्या लोकांची आम्हाला गरज आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आपण आपल्या व्हिडिओला आज चालू करूया. सातत्याने माझ्या गेल्या 3 वर्षात बऱ्याच शेतीत चुका होत होत्या, म्हणजे काही गोष्टी मी चुकीच्या करत होतो, त्या आता मी दुरुस्त करत करत अशा स्टेपला आलेलो आहे की 80% माझ्याकडून आता चुका बंद झालेल्या आहेत. कुठेतरी एखादी 10-20% चूक होते. साहजिक आहे मित्रांनो, आपण माणूस आहे, आपल्याकडून चुका होत राहणार, पण त्या आपण चुका मान्य केल्या पाहिजेत आणि त्या चुक्यावर अभ्यास करून असं का होतंय याचा विचार करून मग त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर आता ह्या प्लॉटचा तुम्हाला विषय सांगतो मी. पहिल्यांदा या प्लॉटचा मी खर्च सांगतो तुम्हाला. ऊस गेल्यानंतर मागच्या वर्षी खोडवा गेला, ही आता नवीन अडसाले जून 28, 2023 सालची ही अडसाली लागण आहे. तर त्यावेळी आपण कांद्याची रोपं लावलेली आहेत. तर त्याच्यापूर्वीचं मी तुम्हाला सांगतो की नांगरटी केलेली होती आपण, सॉरी ऊस गेल्यानंतर आपण काय केलेलं आहे, रोटर मारलेला आहे. रोटर मारून आपण ताग केला होता. तागाचा खर्च एक 5,000 रुपये धरा. त्याच्यानंतर आपण परत रोटरद्वारे ताग मुजवला होता. तागाला आपण फवारणी वगैरे केली नव्हती, असाच नुसत्या पाण्यावर आपला ताग एक नंबर आला होता. तर ते एक 5,000 रुपये धरा आणि रोटरचे एक 3,000 रुपये, असे ते 5,000. रोटर मारल्यानंतर नांगरट केली होती आणि नांगरट करून परत रोटर मारून सऱ्या सोडल्या होत्या. असे एक 3 त्रिक 9 म्हणजे एक 10,000 आणि हे 5,000 असे एक 15,000 रुपये आपले मेहनतीचे गेले होते या शेतासाठी. 15 म्हणजे जास्त होणार आहेत, कारण 50 गुंठे क्षेत्र आहे. 20,000 रुपये मेहनतीचे गेले होते. त्यानंतर ऊस लावणे वगैरे, नंतर काही कारणास्तव आपल्याला पाणी कमी पडलं होतं, तर उगवण चांगली झाली नव्हती कांड्यांची, त्यामुळे आपल्याला नर्सरी सुमारे एक 4,000ची सांधावी लागली होती. असा एक जवळजवळ नर्सरी सांधण्यापर्यंत, ऊस सांधण्यापर्यंतच आपला हा बाकीचाच खर्च 35 ते 40 हजार रुपये खर्च झाला आहे मित्रांनो. मग त्यावेळी मला वाटायला लागलं की बापरे, आता खर्चाचं नियंत्रण राहतंय का नाही. त्यानंतर मग आपलं फवारण्या असतील, फवारण्या आता तुम्ही बघताय की माझ्या घरगुती फवारण्या असतात. जेमतेम माझा वर्षाचा आडसालीचा फवारणीचा खर्च जेमतेम माझा एक 2 ते 3 हजार रुपये असतो. एखादं कीटकनाशक मारतो तेवढंच, नाही तर बाकी माझा म्हणजे एकदम मोफत अशा फवारण्या सगळ्या आहेत, त्या घरगुतीच तयार करतो. 100-200 100-200त माझी एक फवारणी होते. स्वतः मी औषध मारतोय, त्यामुळे मला औषध मारायचा सुद्धा खर्च येत नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने फवारणीचा धरा एक 5,000 रुपये, आता 40 आणि 5 45,000 रुपये झाले. लागवडीचे पहिली भरणीला आपण गांडूळ खत वापरलं होतं. आधी एक बेसळ डोस दिला होता, त्याचे एक 8,000 रुपये. गांडूळ खत आपण एक ट्रॉली तयार केलं होतं, ते एक 5,000 रुपये, 8 आणि 5 13,000 रुपये. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या भरीला आपण लागवड आणलेली, ते एक 14,000 रुपये, म्हणजे 50 गुंठ्याचे 12,000 ते 14,000 रुपये टाकण्यासहित 14,000 रुपये धरा. 13 आणि 14 27,000 झाले. मग टोटल हे 30,000 धरा, 45 आणि 30 झाले 75,000 रुपये मित्रांनो. पाला आपण 2 वेळा काढला होता मित्रांनो. पाल्याचे मला वाटतंय एकरी 6,000 म्हणजे पहिल्या वेळी 8,000, सॉरी पहिल्या वेळी 6,000 आणि दुसऱ्या वेळी 8,000, असं 8 आणि 6 14, 15,000 रुपये पाला काढण्याचे. कारण आपण 2 वेळा पाला सोडण्याचे पद्धत ह्या शेतामध्ये चालू केलेली आहे. तर असा 8 आणि 6 14,000 रुपये म्हणजे 75 आणि 14 80 आणि 90, 90,000 रुपये मित्रांनो आपल्याला ह्या 50 गुंठ्याचा खर्च झालेला आहे. तर हे मी खर्च सांगण्यामागचं कारण काय आहे की आपण शेती करताना काय चुका करतो आणि आकड्यांच्या खेळात शेतकरी कसा फसत चाललेला आहे, हे मी तुम्हाला एक शास्त्र सांगण्याचा प्रयत्न मित्रांनो करत आहे. तर 90,000 खर्च ज्यावेळी झाला, समजा आता इकडं तिकडं जर तुमचा इतर खर्च म्हणजे आता ट्रॅक्टरनं गाड्या काढणे म्हणा, इतर बाकीचा खर्च, ते एक तुमचा 10,000 रुपये खर्च धरा. तर असा टोटल आपला मित्रांनो 1 लाख रुपये 50 गुंठ्याला खर्च धरा म्हणतोय मी. माझा तेवढा झालेला नाही, लेतले 90,000 रुपये खर्च आहे. 1 लाख रुपये जरी खर्च धरला आपण तर आता उत्पन्न माझं किती निघाले ह्याच्याकडे तुमचं लक्ष असेल की बाबा मी गावाला शिकवतोय पण माझं उत्पन्न किती निघतंय. तर उत्पन्न किती काढायचं आणि कसं काढायचं आणि किती खर्चात काढायचं ह्याचं गणित ज्या शेतकऱ्याला बसवता येत आहे तो शेतकरी फायद्यात आहे मित्रांनो. कारण आजकाल बघितलं असेल तुम्ही तर एका एकरात 120 टन काढला, 150 टन काढला, 140 टन काढला, अशा म्हणजे मोठमोठ्या बाता केल्या जातात की बाबा 35 गुंठ्यात 150 टन काढला. त्याच्या मागचं शास्त्र काय आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. ज्यावेळी आपण एका एकरात 130 ते 40 टन ऊस काढत असतोय त्यावेळी आपला खर्च हा 1.5 लाखाच्या आत येऊ शकत नाही. तुम्ही त्या प्लॉटला व्हिजिट करा, त्यांनी किती खर्च केला आहे, किती जमिनीत रसायनं वापरलेत, किती कीटकनाशकं मारलेत, किती बाकीचे तणनाशकं किती वापरलेत, ह्याचा जर तुम्ही खर्च काढला आणि त्या जमिनीला किती शेणखत वापरले, 20-20 10-10 टॉल्या शेणखत वापरलं जाते, त्यामुळे त्याचा खर्च हा 1.5 ते 2 लाखाच्या आसपास जातो मित्रांनो. मी एकरी 1.5 ते 2 लाख पैसे गुंतवण्याची आपली कॅपॅसिटी आहे का, आपली पात्रता आहे का, हे शेतकऱ्याने ओळखलं पाहिजे. आणि एवढा खर्च करण्याची गरज आज आहे का, आणि एवढ्या खर्चानंतर आपल्या जमिनी 8-10 वर्षांना सुपीक राहतील का, हा विचार करण्याची आज गरज आहे मित्रांनो. तर हे सांगण्याचं कारण तुम्हाला अजून एक सांगतो मी. आता आज माझ्या 2 गाड्या राहिलेल्या, त्या एक 6 टन येतील, 6 टन ऊस भरेल. तर कालपर्यंत माझा 116 टन ऊस भरलेला आहे मित्रांनो, आणि आजचा 6 टन म्हणजे 122 ते 23, म्हणजे थोडक्यात 125 टन ऊस माझा 50 गुंठा आता म्हणजे पूर्ण क्षेत्र 50 गुंठा आहे. इकडून ह्या बाजूने पण रस्ता सोडलेला आपण आणि ह्या बाजूने आपण खालीपर्यंत रस्ता सोडलेला आहे. तसं पेरीव जर धरलं तर 45 ते 46 आपला गुंठ जमीन भरेल. तर तेवढ्या जमिनीत माझा 1,90,000 ते 1 लाख खर्च एवढ्या क्षेत्राला करून माझा ऊस हा 125 टन मित्रांनो गेलेला आहे. तुम्हाला मी पुराव्यासकट इथं स्क्रीनवर बघा तुम्ही, त्याच्या पावतीसुद्धा मी दाखवतोय, असं नाही की काय नाही. आता कालची एक गंमत सांगतो तुम्हाला मित्रांनो. काल एक माझी ऊसाची गाडी, ऊसाची बैलगाडीने ऊस गेलेला आहे. एका बैलगाडीचं वजन 6 टन 200 किलो आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे सगळ्या गावभर चर्चा चालू आहे की 6 टन 200 किलो वजन आलंच कसं किंवा काय झालं. मित्रांनो, त्यानं गाडीच एवढी भरलेली, म्हणजे इथं अक्षरशः आम्ही फडातनं गाडी बाहेर काढताना त्याचं लाकूडसुद्धा मोडलं ट्रॅक्टरनं वाढताना, म्हणजे एवढी ती गाडी रेटून भरलेली, त्याला काही प्रमाणच नाही. रस्त्यासुद्धा त्याच्या ट्रॅक्टर लावून आवळलेले, एकदम जाम गाडी केली ती. आणि कारखान्यातसुद्धा वॉचमन बघायला गेलते की आपण सोनेरा साखर कारखाना वांगी येथे ऊस देतोय, तर 6 टन 200 किलो वजन गाडीचं आलेलं आहे. तर याच्यावरून तुम्ही बघू म्हणजे अंदाज पण लावू शकता मित्रांनो. 35 गाड्या गेलेल्या आहेत आजच्या धरून, 35 गाड्या, 35 गाड्यात माझा 125 टन ऊस गेलेला आहे. म्हणजे एका गाडीतनं माझा किती टन ऊस गेला आहे हे तुम्ही ॲव्हरेज काढा. 3.5 ते 3.25 ते 3.5 एका गाडीचा ॲव्हरेज निघतंय. तुम्ही कॅल्क्युलेशन करा, हिशोब करा. 125 भागिले 35 गाड्या, मग ते तुम्हाला ॲटोमॅटिक त्याचं कॅल्क्युलेशन निघतंय. तर 125 टन काढताना माझा खर्च झाला आहे 90,000 ते 1 लाख रुपये. आता 125 टनाचे पैसे किती होणार आहे ते मित्रांनो, माझं 3200 रुपये दर जाहीर केलेला आहे कारखान्याने, 3200 रुपये दर जाहीर केलेला आहे. 3200 गुणिले 125 टन, मला वाटतं 4,10,000 4,20,000 एवढं काहीतरी, म्हणजे अंदाज सांगतो मी एवढं, म्हणजे थोडक्यात 4 लाख रुपये बिल धरा. तर आता मित्रांनो हे तुम्ही शेतकऱ्यांना बघायचं आहे की आपण घातलं किती आणि आपला ऊस निघाला किती, याचं तुम्ही गणित लावा मित्रांनो. आज मी 1 लाख रुपये घालून 4 लाखाचं उत्पन्न काढले, म्हणजे माझं profit किती राहतंय, 4 लाख वजा 1 लाख, 3 लाख माझं profit राहतंय. मग मित्रांनो मला ऊस शेती का परवडत नाही? तेच तुम्ही आता समजा माझा 1 लाख म्हणजे एकरी 100 टन ऊस निघाला माझा, म्हणजे 125 टन 50 गुंठ्यात म्हणजे माझं ॲव्हरेज झालं 2.5 टनाचं. मग एकरी उत्पादन माझं झालं एकरी 100 टन झालं. एकरी 100 टनाला माझा खर्च किती झाला, 75 ते 80 हजार रुपये. म्हणजे विचार करा 3,20,000 म्हणजे 2.5 लाख रुपये मला एकरी राहतात खर्च सोडून. मग profit रेशो तुमचा किती निघतोय बघा, 4 लाख वजा 1 लाख राहिले 3 लाख, म्हणजे 70 ते 75% तुमचं profit रेशो राहतोय मित्रांनो, बरोबर आहे ना. म्हणजे 25% तुमचा खर्च होतोय आणि 75% profit राहतोय, म्हणजे 1 लाख आणि 3 लाख असं 4 लाख मिळून तुमचा टोटल profit येतोय. मग 25% पैसे घालते आपल्याला 75% म्हणजे 100%तलं 75% आपल्याला profit राहतंय. मग हे जे तुम्ही गणित गुणोत्तर मांडताय शेतीचं, हे गुणोत्तर आपण काढणं गरजेचं आहे मित्रांनो. प्रत्येक वेळेला आपण, मी आता वही केली, आता मी तुम्हाला जाऊ शकत नाही, इथं आणलेलं नाही मी शेतात. तर हे गुणोत्तर जे केलं आहे आपण, तर हे गुणोत्तर करताना आपण केलेला खर्च हा लिहून ठेवला पाहिजे, प्रत्येक गोष्टीचा खर्च लिहून ठेवला पाहिजे. आणि ऊस गेल्यानंतर आपण त्याचा हिशोब काढला पाहिजे की आपला ऊस गेला किती, त्यातनं खर्च वजा राहतोय किती. जर तुमचा मित्रांनो 40%च्या खाली समजा 40% खर्च होत असेल आणि 60% profit राहत असेल तर तुम्ही थोडा विचार केला पाहिजे, कारण किमान 60% profit आपलं कुठल्याही पिकात, मग ऊस असो, आला असो, हळद असो, तुम्ही माळवं करत असाल तर कुठल्याही पिकात 60% profit तुम्हाला राहिलंच पाहिजे. आणि ते सुद्धा मग तुम्ही 2 रुपये घालून 10 रुपये काढा किंवा 8 रुपये घालून 16 रुपये काढा, काही गरज नाही मित्रांनो. तुम्हाला 4 रुपये जर 10 रुपयाचं उत्पन्न निघत असेल तर तुम्हाला 8 रुपये घालून 16 रुपयाचं उत्पन्न काढण्याची गरज काय आहे? तुम्हाला फायदा 60% निघणार आहे. तुम्ही लाख रुपये घालून 3 लाख मी आज काढले आणि तुम्ही 2 लाख घालून 3.5 लाख रुपये काढताय, ह्याला काय अर्थ नाही मित्रांनो. तुमची मेहनत जाणार आहे, तुमचा मानसिक त्रास जाणार आहे, तुमचा वेळ जास्त जाणार आहे, ह्या गोष्टी जास्त जाऊन तुमचं profit रेशो कमी राहणार आहे. म्हणून मित्रांनो ह्या गोष्टींच्या नादाला लागू नका. तुम्ही एकरी 2 ते 2.25 2.5 टनानं ऊस काढण्याच्या मार्गात राहावा. 3 टन 3.25 टन काढून कोणी शर्यत लावली असेल तर काढायला माझी काही हरकत नाही, पण कसं आहे, नावासाठी माती खायची सवय आपल्याला लागली आहे आणि नुसतं नाव करण्यासाठी किंवा काय इकडं आमाप खर्च जर आपण करत राहिलो तर शेतीची दुरावस्था किंवा शेतीचा कस पूर्ण बिघडून बसेल मित्रांनो. आणि पुढच्या 10 वर्षात तुम्हाला असं उत्पादन काढणं शक्य होणार नाही, ही माझी पैज आहे तुम्हाला. आणि म्हणून मित्रांनो विचार करा, ह्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे की शेती करताना आपण जमिनीचा कस, घातलेला पैसा, घातलेला वेळ, आपला मानसिक त्रास, या 4 गोष्टींचा तुम्ही नक्कीच विचार केला पाहिजे. आणि मग शेतीकडं आपण चांगल्या म्हणजे मग आपल्या profit काढण्याच्या मार्गाला लागलं पाहिजे. तुमचं profit जास्त पाहिजे, profit रेशो जास्त पाहिजे, कमी खर्चात चांगला ऊस निघाला पाहिजे, एवढंच माझं मत आहे. उगाच वारेमाप खर्च करू नका आणि 120 आणि 100 टन काढायच्या नादाला लागू नका. ठीक आहे, 2 2.25 2.5 टनांना ॲव्हरेज काढा, काही हरकत नाही. पण तुम्ही ज्यावेळी 3 टनाकडे बघताय त्यावेळी तुमचं इकडं खिसं पण मोकळं झालेलं तुम्हाला दिसतील. त्यामुळे उगाच एवढा मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा आणि एवढा पैसा आपण वाऱ्यागत घालण्यापेक्षा कमी खर्चात तुम्ही चांगलं उत्पन्न काढा. आणि तर मित्रांनो तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढाच आहे की माझा आता 4 लाख टोटल उत्पन्न निघलेलं आहे, त्यात माझा 1 लाख खर्च झालेला आणि 3 लाखाचं profit मला राहिलेलं आहे. तर हा तुमचा रेशो जो आहे हा 70 ते 75% मित्रांनो निघतोय. तर शेती करताना मित्रांनो हेच तुम्ही धोरण अवलंबलं पाहिजे आणि profit रेशो म्हणजे नफ्याचा फायदा जो आहे आपला फायदा, त्याचं गुणोत्तर कसं जास्तीत जास्त ठेवता येईल याचं गणित तुम्ही प्रत्येक वेळेला केलं पाहिजे. शेती करताना आपण या गुणोत्तराचा विचार हा कायम गृहीत धरलाच पाहिजे. गुणोत्तराशिवाय मित्रांनो कोणतंही तुमचं शेती असू दे, उद्योगधंदा असू दे, नोकरी असू दे, नोकरीला सुद्धा तेच आहे मित्रांनो. नोकरी करताना तुम्हाला जर 25,000 पगार असेल आणि तुमचा जर खर्च नुसता 20,000 होत असेल तर 5,000 राहणारा तुमचा काय उपयोग नाही. 5,000साठी तुम्ही नोकरी करू नका, नोकरी सोडा मित्रांनो.
मी सुद्धा पुण्यात नोकरीला होतो, नोकरी करून मी इकडं आलेलो आहे आणि एक मनाशी जिद्द बाळगली की शेती करायची आणि शेतीसाठी काहीतरी करायचं, आपल्या शेतकरी मित्रासाठी काहीतरी करायचं, ह्या उद्दिष्टानंच मी या शेती पडलो. आणि नक्कीच पुढच्या वर्षी शेतकऱ्यासाठी मी बराच प्रयत्न करीन, चांगल्या पद्धतीने प्रयत्न करीन आणि आपल्यासाठी वेगवेगळे प्रयोग असतील. आता आपण पुढच्या वर्षी चालू करणार आहे बाहेर जरा जिल्ह्यात, जिल्हा लेवलला कुठं काय नवीन कोणी केलेलं आहे ते तुमच्यासाठी प्रकाश झोतात आणण्याचा प्रयत्न मी करणार आहे. त्यासाठी आपला आशीर्वाद माझ्यासोबत पाहिजेत. तोपर्यंत आपण अशाच पद्धतीने माहिती घेत राहू आणि अशीच चर्चा आपण चांगल्या पद्धतीची करत राहू आणि शेतकऱ्याला कसं वर नेता येईल हे आपण डोक्यात ठेवू. थांबूया आज आपण आणि उद्या एक वेगळा नवीन प्रयोग करणार आहे. त्यावेळी नक्कीच तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवतो. धन्यवाद.